आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मँगो लस्सी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा. मँगो लस्सीसाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो दही बर्फ घालून घेतलेला आहे. इथे मी मँगोचे तुकडे करून घेतलेले आहेत, ड्रायफ्रुट्स आणि तीन चमचे साखर. मिक्सरच्या जारमध्ये सर्वात प्रथम आपण आंब्याचे तुकडे घालून घेणार आहोत. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, तीन आंबे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण दही घालणार आहोत. दह्यामध्ये मी ऑलरेडी बर्फ घातलेला आहे, त्याच्यामुळे मस्त थंडगार दही आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण तीन चमचे साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. ही लस्सी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीलाही छान लागते. ही लस्सी तुम्ही घरी बनवलीत तर मी तुम्हाला सांगते, बाहेरची लस्सी खाणे तुम्ही विसरून जाल. बाहेरच्या लस्सीमध्ये बराच वेळा कृत्रिम रंग आणि इसेन्स मिसळलेले असतात, त्याच्यामुळे ही लस्सी घरी बनवलेली केव्हाही चांगली. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांनाच काय, मोठ्यांना सुद्धा थंड प्यावंसं वाटतं. इथे ही आपली थंडगार मँगो लस्सी ही रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये मस्त आपण बर्फाचे तुकडे घालणार आहोत आणि ड्रायफ्रूट घालून सर्व करणार आहोत. इथे मी ड्रायफ्रुट्समध्ये पिस्ता आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकता. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तुटी फुटी ॲड करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. इथे ही आपली मँगो लस्सी रेडी झालेली आहे. अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.